भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये आपल्या मनाच्या शुद्धीचा एक उपाय अजून सांगितलेला आहे. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर पंधराशे एकोणावीस, देव म्हणतात, सांडोनी सकळ साधन,
सांडोनी सकळ साधन,
जो करी साधू भजन,
जो करी साधू भजन,
तेव्हाची होय त्याचे शुद्ध मन,
तेव्हाची होय त्याचे शुद्ध मन,
सत्य जाण उद्धवा.
सत्य जाण उद्धवा.
बघा, सांडोनी सकळ साधन. बघा, देव म्हणतो की सगळे साधनं बाजूला ठेवा. म्हणजे कोणती साधनं? जप, तप, अनुष्ठान, व्रतवैकल्य, अनेक प्रकारचे दान धर्म, जे काही साधनं आपण वापरतोय देवाच्या प्राप्तीसाठी, देव म्हणतो की जो करी साधू भजन, साधू म्हणजे सद्गुरू, बरं का, सद्गुरूंनाच साधू सुद्धा म्हणलं जातं. तर सद्गुरूंचं भजन जो करेल त्याचंच मन शुद्ध होईल असं देवानी ठासून सांगितलेले. कारण देव म्हणतो सत्य जाण उद्धवा. जगद्गुरु जनार्दन स्वामी सुद्धा आपल्या प्रवचनांमध्ये सांगतात की ज्याचं मन शुद्ध नाही झालं, ज्याचं अंतःकरण शुद्ध नाही, त्याला देव करील काय किंवा गुरु करील काय. म्हणून अध्यात्मामध्ये, भक्ती मार्गामध्ये निर्मळ अंतःकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं निर्मळ अंतःकरण, एक उदाहरण म्हणजे आरशावर धूळ असेल तर आपला चेहरा दिसतो का? नाही दिसत. तसं आरशावर जोपर्यंत धूळ पडलेली आहे तोपर्यंत आपलं अंतःकरण जसं मलिन झालेलं आहे तोपर्यंत देव त्याच्यात प्रगट होणार नाही, ते आपल्याला दिसणार नाही, ती अनुभूती येणार नाही. म्हणून आरशावरची धूळ काढावी लागेल, म्हणजेच आपल्या अंतःकरणावरच्या विकारांची धूळ, विषयवासनांची धूळ आपल्याला काढावी लागेल, तेव्हा आपल्याला भगवंताची अनुभूती येईल. त्याचप्रमाणे समजा लोखंड आणि चुंबक ह्यांना जर एकत्र आणलं की लगेच ते आकर्षित होतात, तसं जीव आणि शिव हे सुद्धा आकर्षित होतात. परंतु जर जीवाला मायेचं आवरण असेल, जसं त्या लोखंडाला चिखल लागलेला असेल तर कितीही जवळ जरी असले तरी लोखंड हे चुंबकाला चिटकणार नाही, ते एकरूप होणार नाही. तसं जीवाला जेव्हा मायेचं आवरण असेल, मायेमध्ये जर गुरफटलेला असेल हा जीव, तर तो शिवाशी कधीही एकरूप होऊ शकत नाही. म्हणून मायेचं आवरण आपण काढलं पाहिजे, म्हणजेच विषय विकार आपल्या अंतःकरणातून काढले तर हा जीव सहज शिवाशी एकरूप होऊ शकतो. आणखी एक उदाहरण मी इथं देऊ शकतो. जसं भगवान सूर्यनारायण आकाशात आहे आणि घ-, खाली एका भांड्यामध्ये जर पाणी आपण घेतलं, त्या पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब तेव्हाच दिसू शकतं जेव्हा ते पाणी निर्मळ असेल. म्हणजेच अंतःकरण निर्मळ असेल तरच भगवंताची प्रचिती आपल्याला येते. पण जर अंतःकरणामध्ये धूळ असेल, केरकचरा असेल, म्हणजेच विकारांचं मलिनता असेल तर, पाणी जर गढूळ असेल तर सूर्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये स्पष्ट दिसणार नाही. म्हणजेच आपल्यामध्ये सुद्धा भगवंताची अनुभूती आपल्याला येणार नाही. आपल्याला चित्तशुद्धीसाठी देवाच्या कथा ऐकल्या पाहिजे, अति आदराने ऐकल्या पाहिजे, हे आपण आधी ऐकलेलं आहे. आणि देवाचंच मनुष्यरूप म्हणजे सद्गुरू असतात. म्हणून सद्गुरूंचं भजन हे सुद्धा देवाचंच भजन आहे, ही देवाचंच कथा ऐकल्यासारखं आहे, देवाचंच लीला ऐकल्यासारखं आहे. म्हणून सद्गुरूंचं भजन केल्याशिवाय आपलं चित्त शुद्ध होत नाही. अंतःकरणाला निर्मळ करणं ह्याच्यासाठीच अनेक प्रकारचे उपाय सद्गुरू आपल्याला सांगत असतात. म्हणून त्यातला एक उपाय म्हणजे सद्गुरू भजन.